श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्याआधी चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर पहा, येत्या मंगळवारी म्हणजे 9 एप्रिलला आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा जो असतो तो 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये गुढी उभारत असतो. आपल्या घरामध्ये नेहमी धन, संपत्ती, पैसा यांची भरभराट राहावी यासाठी आपण प्रार्थना करतो. तर याच गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला गुढीला एक वस्तू बांधायची आहे आणि ही वस्तू कोणती लावायची आहे आपल्याला, जेणेकरून वर्षभर धन, संपत्ती, पैसा आपल्या घरामध्ये कमी पडणार नाही आणि वर्षभर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची विशेष कृपा आपल्यावरती राहील, आपल्या घरावरती राहील. गुढीपाडव्याचा जो सण असतो तो झाला की लगेचच रामनवमीच्या उत्साहाला सुरुवात होत असते. तर याच गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला आता ही गुढी कशा पद्धतीने उभारायची आहे याची संपूर्ण माहिती मी देणार आहे. त्याचबरोबर गुढीला अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला बांधायची आहे, जेणेकरून संपूर्ण गुढीपाडव्याचं पुण्य जे आहे ते आपल्याला लाभेल. पर पहा, याची सुद्धा मी माहिती तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं असतं. सकाळी लवकर म्हणजे कधी, तर पहा, आपल्याला सकाळी 8च्या आधी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर, आपल्या दरवाजा घरासमोर गुढी उभारायची असते. कारण का, तर सूर्याची जी किरणे असतात ती गुढीच्या तांब्याच्या कलशावर पडावीत. सूर्याच्या ज्या लहरी असतात त्या लहरी त्या गुढीच्या कलशामध्ये जमा होत असतात आणि तो कलश जेव्हा आपण गुढी उतरल्यावर घरामध्ये घेऊन जातो तर त्यावेळेस त्या लहरी आपल्या घरामध्ये पसरतात आणि आपल्या घरामध्ये सुख, संपत्ती, धन, दौलत यांची बरकत होत असते. आता पहा, गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला गुढीसाठी एक नवीन बांबूची काठी आणायची आहे आणि ही काठी आणल्यानंतर या काठीला स्वच्छ छान धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्या काठीला आपल्याला हळदी कुंकू लावायचे आहे आणि एखादी नवीन साडी किंवा एखादा नवीन ब्लाऊज पीस आपल्याला या गुढीला बांधायचा आहे. त्यानंतर जी साखरेची माळ असते ती आपल्याला घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला कडुनिंबाच्या पानांचा एक डहाळा घ्यायचा आहे आणि त्यासोबतच एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या समोर आपल्याला ही गुढी उभारायची असते किंवा तुम्ही गॅलरीत किंवा तुमच्या टेरेसवर देखील गुढी उभारू शकता, जेणेकरून तुमच्या इथे जर जागेचा अभाव असेल तर तुम्ही टेरेसवरती देखील उभारू शकता, गॅलरीत देखील उभारू शकता, काही हरकत नाही. गुढी उभारण्यासाठी तुम्हाला एक पाट घ्यायचा आहे आणि त्या पाटावरती छान अशी सुंदर रांगोळी काढायची आहे आणि त्या पाटावरती आपल्याला ही गुढी उभारायची असते. लक्षात घ्या, गुढी कधीही जमिनीवर उभारू नये. गुढीला आपल्याला कोणती वस्तू लावायची आहे तर पहा, आंब्याच्या पानांचा एक डहाळा असतो तर तो घ्यायचा आहे आणि त्या डहाळ्यामध्ये मोजून 11 पाने असावीत याची काळजी घ्यावी आणि तो डहाळा आपल्याला कडुनिंबाच्या डहाळ्यासोबत आपल्याला गुढीला बांधायचा आहे. त्यानंतर पहा, गुढीपाडव्या दिवशीच आपण संध्याकाळीच गुढी उतरत असतो. त्यावेळेस पहा तुम्हाला काय करायचं आहे, जे आपण आंब्याच्या पानांचा एक डहाळा आणि कडुनिंबाच्या पानांचा एक डहाळा लावला होता त्यातील एक आंब्याचे पान आणि कडुनिंबाची तुम्हाला 3 किंवा 5 पानं तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचे कापड घ्यायचे आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हे आंब्याचं पान आणि कडुनिंबाची पाने बांधायची आहेत. आणि आपल्या घरात जो धान्याचा साठा असतो, जसे की गहू, बाजरी, ज्वारी, तांदूळ यापैकी कुठल्याही धान्याच्या साठ्यात तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. आणि माता अन्नपूर्णाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता भासून देऊ नका, कायम माझं घर हे धन धान्य सुख संपत्ती समृद्धी पैशानं भरलेलं राहू दे. तर अशी आपल्याला माता अन्नपूर्णेला प्रार्थना करायची आहे. अन्नपूर्णा देवी ही आपल्या घरामध्ये अन्नधान्याचा साठा हा टिकवून ठेवण्याचं काम करत असते. आणि पहा, आंब्याचं पान आणि कडुनिंबाची पानं या दिवशी या पानांना विशेष महत्त्व असतं, कारण असं म्हणतात की या दिवशी माता लक्ष्मी या झाडांवरती वास करत असते आणि ही पानं ज्यावेळेस आपण आपल्या अन्नधान्याच्या साठ्यामध्ये ठेवतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमतरता येऊन देत नाही, राहत नाही. नेहमी आपल्या घरामध्ये धनधान्याची, पैशांची बरकत राहते. त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती, आपल्यावरती नेहमी होत राहते. तर नक्कीच हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला नक्कीच करायचा आहे, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. घरातील सर्व अडचणी, दोष दूर होतील. अन्नपूर्णा देवीची विशेष कृपा आपल्या घरावरती होईल. आपल्या घरामध्ये ज्यावेळेस अडचणी असतात, दोष असतात, तर त्या अडचणी, दोष दूर करण्यासाठी अशा विशिष्ट तिथींना किंवा सणाला आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्याचे फळ आपल्याला लवकर मिळत असते. कारण अशा वेळेस पृथ्वीवरती ज्या सकारात्मक लहरी असतात त्या खूप मोठ्या प्रमाणात असतात आणि या सकारात्मक लहरी आपल्यासाठी, आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या असतात. तर अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, पण खूप प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तर झालेली ही सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर, व्हिडिओतली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.